खोजेवाडी तालुका सातारा येथील मराठा कला क्रीडा गणेशोत्सव मंडळाची श्री गणेश विसर्जन मिरवणूक आकर्षित झाली. यावेळी पांढरा सदरा, डोक्यावर पांढरी टोपी, कपाळावर चंदनाचा टिळा, गळ्यात टाळ घालून वारकरी वेशात टाळांच्या गजरात मृदुंगांच्या ठेक्यावर गणेशाची मिरवणूक काढली. हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे माजी पंचायत समिती सदस्य संजय बाबा घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करीत असते. खोजेवाडीचे प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण सुशांत महाराज घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही गणेश विसर्जन मिरवणूक पार पडली. मंडळाचे अध्यक्ष संदीप घोरपडे, उपाध्यक्ष अतुल साळुंके, सचिव निलेश शिंदे व सर्व गणेश कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला यांचा सहभाग होता. यावेळी आमच्या गावाचा मराठा गणेशोत्सव मंडळाने स्थापनेपासूनच वेगळेपण जपले आहे. सध्याच्या आधुनिक युगातही गणेश भक्तांच्या आरोग्याची काळजी घेत एक दिशादर्शक श्री गणेश विसर्जन मिरवणूक मंडळ काढत असते, असे पंचायत समितीचे माजी सदस्य संजय बाबा घोरपडे यांनी सांगितले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.